नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांचे रिपोर्ट. नांदुराचा प्रकाश वाढवणाऱ्या सौ. मंगलाताई मुऱ्हेकर यांच्याकडून नांदुरा व देशभासेना परिवाराला दीपावली व भाऊबीजच्या लाख लाख शुभेच्छा. माजी नगराध्यक्ष व भावी नगराध्यक्ष सौ. मंगलाताई मुऱ्हेकर आणि श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर दाम्पत्यांकडून विकास, ऐक्य आणि आनंदाचा दीप उजळवणारा मंगल संदेश. नांदुरा तेजोमय होवो, प्रत्येक घर उजळो. सणांचा आणि संस्कृतीचा उत्सव म्हणजे दिवाळी. नांदुरातील जनतेचा विश्वास आणि प्रेम जिंकलेल्या माजी नगराध्यक्ष व भावी नगराध्यक्ष सौ. मंगलाताई श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर यांनी नांदुरा शहरातील नागरिक, देशभासेना परिवार तसेच संपूर्ण महाराष्ट्र व देशवासियांना दीपावली व भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. सौ. मंगलाताई मुऱ्हेकर यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात सांगितले, प्रेम, ऐक्य आणि विकासाचा प्रकाश नांदुराच्या प्रत्येक कोपऱ्यात पसरू दे. नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंदाची झळाळी फुलू दे आणि आपल्या नांदुराचा मान महाराष्ट्रात आणखी उंचावो, हीच माझी दिवाळीची खरी प्रार्थना. त्याचबरोबर श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर म्हणाले, आपल्या शहरातील प्रत्येक नागरिक हा आमच्या परिवाराचा भाग आहे. नांदुराचा विकास हा आमचा ध्यास आहे. या दिवाळीत एकजुटीचा, सौख्याचा आणि प्रगतीचा दीप प्रत्येक घराघरात पेटू दे. नांदुरामध्ये आनंदाचा माहोल. मुऱ्हेकर दाम्पत्यांच्या या शुभेच्छांमुळे नांदुरा शहरात उत्साहाचं वातावरण आहे. सामाजिक कार्य, लोकाभिमुख वृत्ती आणि सतत जनतेच्या संपर्कात राहण्याची त्यांची ओळख असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड आदर आणि आपुलकीचं नातं दृढ झालं आहे. शहरातील तरुण कार्यकर्त्यांनी सांगितले, मंगलाताई आणि सुधीरभाऊ यांच्या नेतृत्वाखाली नांदुरा खऱ्या अर्थाने झेप घेत आहे. त्यांच्या शुभेच्छा म्हणजे प्रेरणेचा प्रकाश. शेवटी एकच आवाज, नांदुराचा जयघोष, नांदुरा उजळो आनंदाच्या दिव्यांनी. विकास फुलो मंगलाताईंच्या कार्यांनी.